नमस्कार, Piyu the storyteller या आपल्या आवडत्या पॉडकास्टमध्ये पुन्हा सगळ्यांचे स्वागत करते. मी तुमची होस्ट प्रियांका. आज आपण अतिशय महत्त्वाच्या विषयावर बोलणार आहे, जो आपल्याकडे सहसा दुर्लक्षित होतो, पण आपल्या भविष्यासाठी किंवा आपल्या प्रियजनांच्या भविष्यासाठी तो खूप महत्त्वाचा विषय आहे आणि तो म्हणजे will, मृत्युपत्र किंवा ichhapatra. आपल्याकडे बरेच जण आपल्या मृत्यूनंतर काय होईल याचा विचार करायला कचरतात, पण खरं तर will तयार करणे हे एक जबाबदारीचे, आपल्या हक्कांचा आदर करण्याचा निर्णय आहे. तुम्ही पण या गोष्टींवर विचार करायला सुरुवात केली असेल किंवा तुमच्या मनात याबद्दल काही प्रश्न असतील तर आजच्या एपिसोडमध्ये नक्की तुमचे हे सगळे प्रश्न क्लिअर होतील. जसे की will करणे का गरजेचं आहे, will म्हणजे नक्की काय, त्याचे काय महत्व आहे, तर या सगळ्या गोष्टींवर बोलायला आज आपल्या चॅनलवर एक खास गेस्ट आल्यात, त्या म्हणजे advocate Akanksha Puranik.
नमस्कार.
नमस्कार मॅम, welcome.
नमस्कार.
Puranik ma'am गेले 19 वर्ष या क्षेत्रात काम करतात आणि मृत्युपत्र कसे करावे या विषयावर वर्कशॉप सुद्धा घेतात, जेणेकरून समाजामध्ये याबद्दलचा अवेअरनेस वाढावा म्हणून. मागच्याच वर्षी त्यांचे ichhapatra या विषयावर एक पुस्तक प्रकाशित झाले आणि त्याला भरभरून प्रतिसाद मिळतोय आणि नुकताच त्यांना याबद्दल एक पुरस्कारही मिळाला. सो आजच्या एपिसोडमध्ये आपण ichhapatra कशासाठी केलं पाहिजे, त्याचं महत्व आणि ते का करावं या विषयावर बोलणार आहे. तर माझा असा पहिला प्रश्न आहे की ichhapatra आणि मृत्युपत्र हे एकच आहे का वेगवेगळे आहेत?
तर मुळात म्हणजे ichhapatra म्हणजे काय किंवा मृत्युपत्र म्हणजे काय, तर एखाद्या हयात व्यक्तीने आपल्या मृत्यूपश्चात आपल्या मिळकतीचं जे काही विभाजन केलेलं आहे तर त्याच्यासाठी म्हणून केलेलं जाणारं हे दस्तऐवज आहे.
बर, ओके,
अगदी कायदेशीर भाषेत जर सांगायचं झालं तर इंडियन सक्सेशन ॲक्ट ह्याच्यामध्ये 1925च्या कलम 2H मध्ये ह्याची व्याख्या दिलेली आहे आणि त्या व्याख्येमध्ये म्हटलेलं आहे की एखाद्या हयात व्यक्तीने आपल्या मिळकतीचं विभाजन आपल्या इच्छेनुसार व्हावे ह्यासाठी केलेले कायदेशीर दस्तऐवज.
बर, बर,
त्यामुळे ichhapatra हे काय, तर ichhapatra म्हणजे आपल्या इच्छेनुसार आपल्या मिळकतीचं विभाजन आहे, ते आपल्या मृत्यूपश्चात होण्यासाठी म्हणून हे केलेले कायदेशीर दस्तऐवज आहे.
विभाजन केलं. हो. तर आम्हाला तर हे कळलं की हे काही वेगवेगळं नाही, ichhapatra आणि मृत्युपत्र.
एकच आहे.
तर या इच्छापत्राची गरज काय आहे?
काय होतं आता बरेच वेळा, म्हणजे मी ichhapatra हा शब्द महत्वाचा वापरते, कारण ichhapatra म्हटलं ना की थोडीशी एक पॉझिटिव्हिटी येते, मृत्युपत्र म्हटलं की लोक जरा असं बोलायला घाबरतात किंवा एक थोडीशी भावनिक भीती असते किंवा काय.
मनातून घाबरतात. बरोबर.
तर इच्छापत्राचं महत्व काय असतं? तर सगळ्यात पहिल्यांदा काय होतं की आपल्या इच्छेनुसार आपल्या वारसांपर्यंत ही मिळकत देता येते.
बर.
दुसरी गोष्ट, आपण जे नेहमी म्हणतो की शहाण्याने कोर्टाची पायरी चढू नये, तर कोर्टाची पायरी चढू नये ह्याचाच अर्थ काय, तर आता बहुतेक वेळा कोर्टामध्ये केसेस ज्या पेंडिंग आहेत त्या प्रॉपर्टीच्या आहेत किंवा वादविवाद होतात.
हो. बरोबर बरोबर.
मग ह्या मिळकतीचं विभाजन जर आपण नीट केलं तर पुढे वादविवाद, नातेसंबंधांमध्ये जी कटुपणा येतो किंवा अवलंब राहतो, किंवा आता कसं होतं की वारसामध्ये ती अंडरस्टँडिंग नसलं तर मग पुढे कोर्ट, वादविवाद आणि हे सगळं जरी असलं तरी सुद्धा ती मिळकत प्रत्यक्ष हातात मिळेपर्यंत खूप डिले होतो.
टाळू शकतो ते. बरोबर. ते होतच पुढे. हम्म हम्म.
म्हणजे कधी कधी कोर्टामध्ये आपण असं म्हणतो ना की एक पिढी, दोन पिढी हे चालूच राहतं.
हो हो हो.
तर मग आपल्याच मुलांना जी मिळकत मिळायला पाहिजे ती वेळेत आणि विनासायास मिळाली पाहिजे, ह्यासाठी आपण इच्छापत्र करायला पाहिजे.
बरोबर. बर.
दुसरी गोष्ट कसं होतं आता, म्हणजे ह्या विषयावरती खरं सांगायचं तर जसं मगाशी आपण बोललो की जनजागृती नाहीये लोकांच्या मध्ये, आणि त्याच्यामुळे काय होतं की हा विषय पुढे पोहोचवण्यासाठी आता जसं म्हणतात की मला काय एकुलता एकच मुलगा आहे किंवा मुलगी आहे, मग ते आपोआप त्याच्या नावाने होईल, तर हे असं आपोआप होत नाही.
हो, खरंच आहे. बरं.
कारण बँकांमध्ये, गव्हर्नमेंट ऑफिसमध्ये ह्या सगळ्या गोष्टी म्हणजे ह्या सगळ्या ठिकाणी हे माहिती नसतं की तुम्हाला एकुलता एक मुलगा आहे, त्याचा एखादा पुरावा द्यावा लागतो.
हम्म हम्म. सांगून चालत नाही. <laughs> बरोबर आहे.
ह्यापेक्षा तुम्ही एक Will करा आणि ते Will जर तुम्ही व्यवस्थित सादर केलं तर मला वाटतं त्याचे वेगळे पुरावे द्यावे लागत नाही.
नक्कीच.
किंवा आता कायदेशीर म्हणजे आपलीच मुलं आहेत आणि त्यांना जर पुरावा देऊन ती मिळकत मिळवायची असेल तर ते खरंच अवघड होऊन जातं.
हम्म हम्म हम्म. हो, बरोबर आहे.
त्याच्यापेक्षा ichhapatra हा एक सोयीस्कर मार्ग आहे. मला तर असं वाटतं की आता अनिवार्य आहे, ह्याच्याशिवाय दुसरा आता पर्याय नाही चांगला.
खरंय खरंय. अतिशय महत्वाचा मुद्दा सांगितला.
म्हणून ichhapatra करायला पाहिजे लोकांनी, जागरूकता आणायला पाहिजे या विषयावरती थोडीशी.
खरंच आहे. आणि तुम्ही तुमच्या वर्कशॉप्स मधून सुद्धा याबद्दल खूप माहिती सांगत असतात.
हो, म्हणजे मुख्य म्हणजे मला असं वाटतं की ह्या विषयावरती ना आपण आई वडील म्हणा किंवा मुलं असा संवाद होत नाही, किंवा लोकांचा दृष्टिकोन कसा असतो की ह्यांचा काय इंटरेस्ट आहे मुलांनी विचारलं तर, किंवा आई वडिलांना असं वाटतं की आपण जर ह्या विषयावरती बोललो तर उद्या भविष्यात आपल्यालाच अडचण होणार नाही ना.
हा, एक्झॅक्टली. हा. बरोबर.
आणि आता आपण तर अनेक उदाहरणं बघितलेत, म्हणजे मला वाटतं नागपूरमधली घटना सगळ्यांनाच माहिती आहे की आई वडील दोघं जण होते, त्यांची मिळकत मुलांनी घेतली आणि आई वडिलांना एअरपोर्टवरती कायमस्वरूपी सोडून दिलं.
हो हो.
तर अशा घटनांना जर सामोरी जावं लागत नसेल किंवा आता आपण खूप महत्वाचं उदाहरण आपण रेमंड्स कंपनीचे विजयपत सिंघानिया यांचं ऐकलंय, तर त्यांच्या स्वतःच्या बाबतीत असं झालेलं आहे आणि त्यांनी तर सगळ्यांना इंटरव्ह्यू देऊन सांगितलेत की मुलांना हयात असताना काहीही देऊ नका, मुलांना तुम्ही ना माघारी द्या.
हो, ते आहे. हो, खरंय. देऊ नका. हो, खरंय.
कारण खरोखरीच जसं नटसम्राट पिक्चरमध्ये दाखवलंय की कोणी घर देतं का घर, अशी परिस्थिती होऊ शकते.
बरोबर, ते तर सगळ्यांना माहिती. हो, खरंय.
सो ichhapatra करायला हवं.
गरजेचं. mrutyupatra तयार करताना त्यामध्ये नेमकं काय असावं, कुठल्या गोष्टी असाव्या?
हा, खूप चांगला प्रश्न आहे.
बरेच वेळा असं होतं ना की इच्छापत्रामध्ये नक्की काय लिहायचं हे लोकांना कळत नाही किंवा त्याचा तपशीलमध्ये नक्की काय असावं.
कळत नाही. हां. बरोबर.
तर मुख्य म्हणजे त्याच्यामध्ये तुमची सगळी स्थावर मिळकत, जंगम मिळकत. स्थावर मिळकतमध्ये तुमची जशी घर आहे, जमीन आहे, बंगला आहे, तुमची शेत जमीन असेल, शेती जे काही असेल, तर याचं विस्तृत वर्णन पाहिजे.
हं, हं. हं. बरोबर. बरं.
म्हणजे आता समजा मला 2 मुलं आहेत, तर मला असं म्हणून चालणार नाही की मला पुण्यामधला एखादा फ्लॅट आहे आणि तो माझ्या मुलाला द्यायचा आहे.
हं.
तर तसं न लिहिता माझा फ्लॅट नंबर हा हा आहे, त्याचं काय वर्णन जे असेल, म्हणजे मजला कितवा आहे, त्याचा एरिया कितवा आहे, हे सगळं त्याच्यामध्ये नमूद असायला हवं.
हं. बरोबर. हं. हं.
आता जंगम मिळकतमध्ये आपण म्हणतो तसं की गाडी असेल, त्याच्यानंतर लॅपटॉप्स असतील किंवा दागदागिने असतील, FDs असतील, तुमचे म्युच्युअल फंड्स असतील, आता SIP लोक करतात, सेव्हिंग जे असतील, तर ते त्याच्यामध्ये नमूद असायला हवं.
हं. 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 savings. हो. तर मृत्युपत्र तयार करताना त्यासाठी कायदेशीर बाबी कुठल्या लागतात?
हो, याच्यासाठी महत्वाच्या 3 कायदेशीर बाबी लागतात.
हं.
सगळ्यात पहिल्यांदा भारतीय संज्ञान कायद्यानुसार त्या व्यक्तीचं वय 18 पूर्ण असलं पाहिजे.
ओके.
दुसरी महत्वाची गोष्ट म्हणजे तुमची स्वकष्टार्जित मिळकत पाहिजे.
हं.
आता बरेच वेळा असं होतं की मग वडिलोपार्जित मिळकतीचं करू शकतो का, तर तसं नाहीये.
बरोबर.
त्याच्यामधला तुमचा स्पेसिफिक जो हिस्सा आहे तर त्याच्याचबद्दल तुम्हाला इच्छापत्र करता येतं.
हं.
आणि तिसरी महत्वाची गोष्ट म्हणजे याच्यासाठी सांगितलंय की तुम्ही शारीरिकदृष्ट्या आणि मानसिकदृष्ट्या सुदृढ असायला पाहिजे.
हं, हं, हं.
सुदृढ का असायला पाहिजे ह्याची कारणं महत्वाची म्हणजे कसं होतं, आता समजा उद्या डॉक्युमेंट रजिस्टर करायची वेळ आली तर त्या रजिस्टर डॉक्युमेंटमध्ये जाताना तुमची शारीरिक स्थिती चांगली असायला पाहिजे. आता ह्याचंच एक उदाहरण मी तुम्हाला देते. माझ्याकडे एक आजोबांचं Will करायला आलं होतं आणि ते Will म्हणजे आम्ही संध्याकाळी 8 वाजता भेटणारच होतो त्यांच्या घरी, आमची सगळी चर्चा झालेली होती.
हं. बरं.
परंतु असं झालं की त्याच दिवशी दुपारी आजोबांची शुगर शूट झाली आणि त्यांना एका मोठ्या खासगी हॉस्पिटलमध्ये ठेवायला लागलं.
हं.
आता अशा वेळेस काय होतं की जेव्हा अशी वेळ येते तर तेव्हा आम्ही धावत पळत गेलो, त्यांना भेटलो, सगळं झालं. म्हणजे त्यांचा फोन आला तेव्हाच मी ओळखलं की काहीतरी गडबड आहे.
हं, हं.
आणि ते झाल्यानंतर आमच्या लक्षात आलं की आजोबांचे मानसिक आणि शारीरिक कंडिशन दोन्ही खूप वर्स्ट आहे.
बरं.
मग आम्ही डॉक्टरांशी बोललो याबद्दल आणि डॉक्टरांना विचारलं की नक्की काय करता येईल.
हं, हं.
तेव्हा डॉक्टरांनी एक सजेस्ट केलं की तुम्ही इथे Will करू शकता, मी तुम्हाला डॉक्टरांचं जे काही सर्टिफिकेट म्हणजे ऑब्व्हियसली डॉक्टरांची परमिशन, हॉस्पिटलची परमिशन घेऊनच आम्ही हे ichhapatra करायचं ठरवलं.
करू शकतो. हं.
आणि त्या दिवशी मला काय माहिती नाही प्रियांका, पण माझ्याकडे त्या दिवशी ना वही पेन पण नेलेलं नव्हतं. मी ते सगळं रेकॉर्ड केलं, घरी आले, मी त्याचा ड्राफ्ट तयार केला.
बरं. बरं.
हे सगळं घडलं सोमवारी, मंगळवारी आम्ही ते Will notarise केलं आणि दुर्दैवाची गोष्ट अशी आहे की रविवारी आजोबा गेले.
हं. बाप.
सो इतक्या घाईघाईत कधी कधी असं होऊ शकतं की एखाद्या व्यक्तीचा मृत्यू होऊ शकतो आणि इतक्या शेवटच्या क्षणाला खरं सांगायचं तर वयोमानानुसार मेमरी लॉस होणं किंवा कंपवात होणं, पॅरालिसिस होतं, तर अशा गोष्टी पण होत असतात.
हं, हं, हं. हो, अशा गोष्टी. हम्म हम्म.
सो आपण म्हणजे मी नेहमी सांगते की इच्छापत्राचं वय नक्की किती, तर 18 पूर्ण झाल्यानंतर इमिजिएट.
कधी तर मृत्युपत्र तयार करताना नेमकं त्याच्यामध्ये काय पाहिजे, कुठले मुद्दे पाहिजेत?
आता मिळकती काय असाव्यात याच्याबद्दल आधी आपण बोलू. त्याच्यामध्ये सगळ्यात पहिल्यांदा स्थावर मिळकत असते.
हम्म हम्म.
तर स्थावर मिळकत म्हणजे काय, की जी जमीन, जुमला, बंगला, घर, येणे, फ्लॅट ह्याबद्दलचे जे स्थावर मिळकत आहे, इम्युवेबल प्रॉपर्टी ज्याला आपण म्हणतो इंग्लिशमध्ये, तर ह्या प्रॉपर्टीचा उल्लेख असायला पाहिजे आणि तो तपशीलवार असायला पाहिजे.
हम्म.
म्हणजे आता हे मी सगळं सांगितलं स्थावर बद्दल. जंगममध्ये काय येतं, तर तुमचे दागदागिने असतात, तुमचे FDs असतात, तुमचे सेव्हिंग असतात, लॉकरचे काही डिटेल्स असतात.
हम्म.
त्याच्यानंतर आता आपण SIP generally करतो, म्युच्युअल फंड्स असतात, नंतर आता आपले शेअर्स असतात, याच्याबरोबर तुमचे गाडी, लॅपटॉप, फर्निचर याचा सुद्धा त्याच्यामध्ये उल्लेख करता येतो.
बरोबर. हम्म हम्म.
आता काही ठिकाणी असं असतं की देवळाचे राईट्स असतात, म्हणजे काही पारंपरिक देवळं तुमच्याकडे असतात, तर त्याचे काही वापरायचे राईट्स असतात, तर ह्या सगळ्यांबद्दल सुद्धा तुम्ही त्याच्यामध्ये मेन्शन करू शकता आणि ते करायला हवं.
ओके. डिटेल लिहू शकतो. हम्म हम्म.
त्याच्यामध्ये पण मी म्हटलं तसं की तपशीलवार पाहिजे. म्हणजे आता माझी FD आहे आणि ती हे करावी असं जनरल स्टेटमेंट करण्यापेक्षा त्या FDची यादी तुम्ही करा, ती यादी तुम्ही त्या इच्छापत्राबरोबर लावा, म्हणजे मग सोयीचं होतं.
बरोबर. हम्म.
कारण बरेच वेळा असं होतं की मुलं अमेरिकेत असतात, मुलांना माहितीच नसतं, किंवा आपण मुलं आणि पालक यांचा जो संवाद असतो तर त्याच्यामध्ये FDs किती आहेत, कुठे आहेत, असं काही आपण बोलत नाही डिटेलमध्ये.
बरोबर. एवढं नाही होत बोलणं, बरोबर आहे.
सो आपणच ते डिटेलमध्ये लिहून ठेवा, ती त्याला अटॅच करा. दागदागिने असतात तर त्याची पण एक यादी करा व्यवस्थित आणि ती त्याला अटॅच करा.
हम्म.
म्हणजे मग जंगम मिळकत कुठे आहे, कशी आहे, काय आहे हे सांगणं सोपं जातं.
ओके. हम्म
आणि तिसरं, आता कायद्यामध्ये एक आणखीन इम्प्रुव्हमेंट म्हणू आपण, किंवा कायद्यामध्ये एक चांगला बदल असा झाला आहे की आता बौद्धिक संपदा, ज्याला आपण इंटेलेक्च्युअल प्रॉपर्टी, तर ही सुद्धा आता त्याच्यामध्ये इन्क्लूड केली आहे.
हम्म. हम्म. ओके.
तर ह्याच्यामध्ये काय आहे की आता एखादा लेखक असेल, त्याचं एखादं पुस्तक असेल, तर त्याचे कॉपीराईट पुढे मुलांना दिले जातात, किंवा एखादं चांगलं नृत्य असेल ज्याच्याबद्दल त्यांनी एखादं संशोधन करून एखादं त्याचं काम केलं असेल, त्याच्यावरती अनेक वर्ष मेहनत घेतली असेल, तर त्याचे पेटंट्स घेता येतात, कॉपीराईट्स घेता येतात.
बर बर. ओके. हम्म हम्म. बरोबर.
एखादं संशोधन असेल एखाद्या यांनी केलेलं, तर याचे पेटंट्स किंवा कॉपीराईट जे आहे तर ते आपण आपल्या मुलांबद्दलचं मेन्शन करू शकतो, किंवा वारसाना द्यायचंय, इतर कुणाला द्यायचंय <clears throat> तर ते आपण त्याच्यामध्ये मेन्शन करू शकतो.
हम्म हम्म. ओके. हम्म हम्म.
<clears throat> तर अशा हो कायद्यामध्ये आता चांगले बदल आहेत.
फारच छान नवीन त्यांनी प्रोसिजर आहे नाही का, कायद्यामध्ये चांगले बदल झाले.
सो अशा पद्धतीचं आपण मिळकतीमध्ये असायला, सॉरी, इच्छापत्रामध्ये हे सगळं असायला हवं.
हम्म
आणि याच्याबरोबर समजा उद्या तुम्हाला काही चॅरिटी करायची, म्हणजे एखादी संस्था आहे की ज्याच्या तुम्हाला देणगी द्यायची आहे, किंवा आता एखादं कुणाला दान द्यायचं, ह्याच्याबरोबर अवयव दान हे पण हल्ली लोक लिहितात, किंवा आता लिव्हिंग विलचा विषय खूप महत्वाचा आहे, तर लिव्हिंग will सुद्धा तुम्ही करू शकता.
हम्म हम्म. हो. ओके.
त्याच्याबद्दल मी नंतर तुम्हाला थोडीशी माहिती देईन.
येस, नक्की. ichhapatra अवैध होते म्हणजे नेमकं काय आणि त्याची काय कारणं असतात?
आता कधी कधी काय होतं, एखाद्या माणसाला नशा करण्याचा हे असतो, तर अशा नशेखाली किंवा एखाद्या दबावाखाली जर एखादं ichhapatra केलं तर ते अवैध धरलं जातं.
बर. हम्म, हम्म. ओ बर.
किंवा आता एखाद्या व्यक्ती स्पेशल चाइल्ड आहे, म्हणजे ज्याला वेड्याचे झटके येतात किंवा हे, तर अशा व्यक्तीने केलेलं म्हणजे वेड्याच्या झटक्यामध्ये केलेलं जे ichhapatra आहे तर ते अवैध होऊ शकतं.
हम्म, हम्म. हम्म. ओके.
किंवा आता कधी कधी असं होतं की मी म्हटलं तसं की धाक दाखवून ह्याच्याबरोबर आई आम्ही तुम्हाला आयुष्यभर सांभाळू, बाबा तुम्हाला सांभाळू असं सांगतात, परंतु ichhapatra झाल्यानंतर परिस्थिती वेगळी होते.
हम्म, हम्म. वेगळी असते. हो.
सो अशाही पद्धतीचं जे will केलं जातं तर त्याला सुद्धा आपण अवैध will म्हणू शकतो.
हम्म, हम्म.
किंवा फ्रॉड सही करणं म्हणजे वडिलांचं ichhapatra लिहून काढणं आणि त्यांची सही खोटी करणं, किंवा आता अंध अपंग जर व्यक्ती असतील तर त्यांचा गैरफायदा घेणं, त्यांचं खोटं मृत्युपत्र बनवणं, ह्याला सुद्धा अवैध धरलं जातं.
हो, सही करणं. हम्म. ओके. हम्म. ओके, धरलं जातं.
किंवा आता कसं होतं की आता हाताने काही कारणामुळे स्वहस्ताक्षरात लिहायची वेळ आली तर असे ichhapatra जे आहे तर त्याच्यामध्ये काही खाडाखोड असतात.
हम्म.
आता मी तुला उदाहरणच द्यायचं झालं तर स्वप्नील आणि स्वप्नाली अशी दोन नावं आहेत, तर स्वप्नीलचं स्वप्नाली करून टाकलं, असे जे हाताने लिहिले बदल केले तर ती पूर्ण मिळकत जी आहे ती स्वप्नालीला जाऊ शकते.
हम्म. हम्म, हम्म. ओके. हा. बरोबर. हा.
सो अशा पद्धतीचं जर काही फ्रॉड झाले, खाडाखोड झाली, बदल झाले तर ते will fraud होऊ शकतं किंवा ते will अवैध धरू शकतं.
हम्म, हम्म.
म्हणजे कोर्टामध्ये उद्या त्याला चॅलेंज केलं तर ते अवैध होऊ शकतं.
ओके, ओके. करू शकतो. ओके. तर ichhapatra कसे केले पाहिजे? तर रजिस्ट्रेशन हवं का त्यासाठी?
हा एक चांगला मुद्दा आहे. कारण काय होतं की बरेच वेळा ichhapatra कसं करावं ह्याच्याबद्दल लोकांना कन्फ्युजन आहे.
हम्म. हम्म.
तर ichhapatra हे तुम्ही स्वहस्ताक्षरात लिहू शकता किंवा टायपिंग करून आणलं आणि तुमचं तुम्ही केलं तरी चालतं.
ओके.
याच्यामध्ये तुम्हाला फक्त दोन साक्षीदार आणि डॉक्टरचं सर्टिफिकेट हे मॅन्डेटरी आहे. म्हणजे तुम्ही ichhapatra कसं करा हे महत्वाचं नाहीये, ते तुम्ही केल्यानंतर त्याच्यामध्ये दोन साक्षीदार असले पाहिजेत आणि डॉक्टरचं सर्टिफिकेटही असलंच पाहिजे.
हम्म.
दुसरं असं आहे की तुम्ही ते नोटराईज पण करू शकता. नोटराईज म्हणजे काय, तर तेच डॉक्युमेंट आहे ते नोटरीकडे जायचं, त्यांच्याकडनं व्हेरिफिकेशन करायचं, मग नोटरी त्याचा सील देतो, त्याचा सिरियल नंबर देतो आणि त्याच्यामध्ये जसं आपलं नोटराईज होऊ शकतं.
नोटरीकडून. ओके.
आणि तिसरं जे आहे ते रजिस्टर will, जे आपण रेग्युलर आपण फ्लॅट प्लॉटचे जसे रजिस्ट्रेशन करतो असं नोंदणीकृत आपल्याला करता येतं.
हम्म.
या नोंदणीकृत जे रजिस्ट्रेशन प्रोसिजर असते तर त्याच्यामध्ये प्रत्येक पान स्कॅन केलं जातं.
हम्म.
आता ह्याचे फायदे तोटे प्रत्येकाचे आहेच आहेत. तर जसं मी म्हटलं मगाशी जसं की साधं will me केलेलं आहे तर त्याच्यात खाडाखोड होऊ शकते, त्याच्यामुळे ते थोडंसं रिस्की होऊ शकतं.
हम्म, हम्म. बरोबर.
किंवा नोटराईज will जे केलेलं असतं तर त्याची एक ओरिजिनल कॉपी असते, बाकी आपण ट्रू कॉपी करू शकतो, झेरॉक्स असू शकते.
हम्म.
पण वाईज वाईज सगळ्यात सेफेस्ट मार्ग काय आहे तर तो रजिस्टर करणं.
ओके.
कारण काय आहे की नोंदणीकृत जे डॉक्युमेंट केलेलं जातं त्याचं प्रत्येक पान स्कॅन केलं जातं. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे हे पब्लिक डॉक्युमेंट होत नाही, it's a very confidential, म्हणजे त्याची गोपनीयता राखली जाते.
हम्म, हम्म. बरोबर. हम्म, हम्म, हम्म.
आणि उद्या समजा कोर्टामध्ये काही कारणामुळे चॅलेंज केलं आणि घरात असलेल्या जर तुमच्या इच्छापत्रामध्ये काही खाडाखोड झाली तर कोर्ट तुम्हाला सर्टिफाईड कॉपी काढण्यासाठी एक ॲप्लिकेशन द्यायला सांगतो आणि सर्टिफाईड कॉपीमध्ये तुम्ही हे बघू शकता की हे डॉक्युमेंट रजिस्टर झालेलं आहे, त्यांच्या मर्जीने झालेलं आहे.
हो.
मग महत्वाची गोष्ट म्हणजे काय की जेव्हा तुम्ही नोंदणीकृत करता, रजिस्टर करता Will, तेव्हा तो माणूस स्वतः चालत गेलेला असतो, ती व्यक्ती.
बरोबर.
रजिस्ट्रार त्यांचं व्हेरिफिकेशन करतं आणि तिथल्या याच्यामध्ये रजिस्ट्रेशन जेव्हा एकदा झालेलं असतं तेव्हा मी म्हटलं तसं की प्रत्येक पान स्कॅन केल्यामुळे त्याची सिक्युरिटी खूप जास्त राहते.
हो. बरोबर आहे. हो.
सो अशा केसमध्ये ते मिसप्लेस झालं तरी तुम्हाला दुसरं काही सर्टिफाईड कॉपी काढल्यामुळे ते आपल्याला सोपं पडतं.
सो सगळ्या दृष्टीने रजिस्टर करणं खूपच सोपं आहे.
रजिस्टर्ड will करणं हे जास्त सोपं आहे, ते करायला हवं.
हं.
आता काय होतं, कधी कधी कंडिशनच अशी असते की आता समजा मी म्हटलं तसं बेड रिडन पेशंट्स असतात ज्यांना फिजिबली तिथे जाणं शक्य नाहीये, किंवा थर्ड स्टेज कॅन्सरचे पण असे पेशंट मी बघितलेत जवळून अगदी की त्यांना तिथे जाणे शक्य नाही, त्या केसमध्ये आम्ही नोटरीचा पर्याय देतो.
हं, हं. बरोबर. हं. हं.
पण सिक्युरिटी ही रजिस्टर्डमध्ये कायमची असते आणि आम्ही नेहमी तेच रेकमेंड करते.
ओके. जास्त असतं.
पण या वर्स्ट केसमध्ये या दोन्ही विलला कायदेशीरच आहे, ते चालूच शकतं.
चालू शकतं. तर ichhapatra काही कारणाने रद्द करता येतं का?
हो, करता येतं निश्चित.
तर त्याची प्रोसिजर काय असते?
ichhapatra हे रद्द करता येतं.
बरं.
ichhapatra कसं आहे, हे एकमेव असं डॉक्युमेंट आहे की जे परत परत बदलता येतं.
बरं.
तर इच्छापत्राची खासियत आपण हे म्हणू शकतो की ichhapatra हे रद्द करता येतं.
हं.
म्हणजे आता एकदा मी ichhapatra केलंय म्हणजे ते लॉंग लाईफ मला ते वापरायला पाहिजे असं मुळीच नाही.
हं, हं.
तर ichhapatra नवीन करताना आधी आपण जुनं ichhapatra जे आहे तर ते फाडून टाकायचंय, जाळून टाकायचंय किंवा त्याच्यावरती काठ मारून त्याचे बारीक तुकडे करून डस्टबिनमध्ये टाकायचंय. आणि जेव्हा तुम्ही नवीन करता आहे तेव्हा पहिलं ichhapatra हे मी केलेलं होतं, परंतु ह्या कारणामुळे मी ते आता रद्द करीत आहे असा त्याचा उल्लेख असायला पाहिजे.
हं. हं, हं.
त्यावेळेस सुद्धा आपण जर साधं केलं असेल तर मी हाताने केलं होतं, ह्या या दिवशी मी केलं होतं, ह्याचा उल्लेख असावा. जर ते नोटराईज केलं असेल तर नोटरी कुठल्या नोटरीकडनं तुम्ही ते केलं, त्यांचं नाव काय, त्याचा दिनांक काय, आणि ते ichhapatra मी आज रोजी रद्द करत आहे. किंवा जर तुम्ही ते नोंदणीकृत केलं असेल तर मग त्या नोंदणीकृत रजिस्ट्रेशनचं ऑफिस म्हणजे समजा हवेली नंबर काय जो असेल तर तो टाकणं, त्याच्याबरोबर दस्ता अनुक्रमांक आणि दिनांक ह्याचा उल्लेख असावा आणि ते आज रोजी मी रद्द करीत आहे आणि आज जे मी नवीन ichhapatra करत आहे तर ते ग्राह्य धरावं असा त्याच्यामध्ये मजकूर असावा.
हं. नवीन कर. हं. बरं.
आणि सगळ्यात महत्त्वाचा मजकूर एक अजून एक ओळ ॲडिशनल सांगते, आणि बरेच वेळा लोकांना माहिती नसतं की ह्याबरोबर एखादा चिठ्ठी ह्या संदर्भातली सापडली किंवा एखादा कच्चा नमूद मसुदा आपण म्हणतो तर तसा काही फॉर्मॅट सापडला तर तो सगळा या इच्छापत्राने आज रोजी मी डिलीट करीत आहे किंवा रद्द करीत आहे असं म्हणलं पाहिजे.
हो. हं. हं. हे जास्त महत्वाचं आहे लिहिणं, कारण एक्झॅक्टली.
होय, हे महत्वाचं आहे कारण हे लोकांना माहिती नसतं, लोक त्याच्यावरती ती ओळ लिहित नाहीत आणि ते म्हणजे हा ड्राफ्टिंगचा हे आहे.
हो, हो. चुकून कोणाच्या हातात गेलं. हां.
आणि जेव्हा आपण म्हणजे जे लेटेस्ट असतं तर तेच मृत्युपत्र ग्राह्य धरलं जातं कोर्टामध्ये पण किंवा कायदेशीर दृष्ट्या.
हं, हं. बरं. हं, हं.
त्यामुळे ते महत्वाचं आहे की जुन्याची तारीख आणि नव्याची तारीख म्हणजे प्रत्येक प्रत्येक जेव्हा तुम्ही नवीन will करताय तेव्हा त्याची तारीख नमूद करणं फार गरजेचं आहे, नाहीतर मग पुन्हा तारीख पे तारीख व्हायला नको.
बरोबर. हे लिहिणं. ओके. ओके. <laughs> जसं तुम्ही आता सांगितलं की आधीचा रद्द करून जर नवीन will करायचं असेल तर त्यावेळेस काय खबरदारी घेतली पाहिजे?
आत्ता तर आपण बोललोच की ह्या सगळ्या प्रोसिजर करायला पाहिजेत, म्हणजे जुनं ichhapatra आधी फाडून टाकलं पाहिजे, नवीनचं हे करायला पाहिजे. पण नवीन करताना ना दोन महत्वाच्या खबरदारी अशा घ्यायच्या आहेत की डॉक्टरांचं सर्टिफिकेट लावायचं त्याला, जे लेटेस्ट तारखेचं असेल, म्हणजे जुन्याच इच्छापत्राचं परत सर्टिफिकेट उचलून वापरू नका.
हं.
नवीन इच्छापत्रासाठी नवीन डॉक्टरांचं सर्टिफिकेट घ्या, फ्रेश घ्या, लेटेस्ट तारखेचं घ्या.
हं, हं.
आणि दुसरी गोष्ट, दोन साक्षीदार पाहिजेत.
बरं.
आता साक्षीदार जे आहेत तर ते ichhapatra करणाऱ्या व्यक्तीच्या वयापेक्षा निम्म्या वयाने असायला पाहिजेत, ह्याची काळजी घ्यायला पाहिजे. आणि दुसरी गोष्ट, ichhapatra करताना त्याच्यामधले जे काही कंटेंट्स आहेत तर ते साक्षीदारांना माहीत असले पाहिजेत असं काही नाही.
हं.
तिसरी गोष्ट, साक्षीदार यांचं ओळखपत्र सुद्धा त्याच्याबरोबर लावलं गेलं पाहिजे. म्हणजे ichhapatra कर्त्याचं तर केलंच पाहिजे, पण त्याच्याबरोबर दोन साक्षीदार घ्या, त्यांची ichhapatra जोडा आणि डॉक्टरांचं सर्टिफिकेट, एवढं कुठल्याही पद्धतीचं तुम्ही ichhapatra केलं तरी त्याला ते जोडावं, हे मात्र महत्वाचं आहे.
महत्वाची गोष्ट.
आणि जसं मी म्हटलं तसं की तारीख नमूद करा, म्हणजे मग जे लेटेस्ट आहे तर ते आपल्याला प्रिव्हेल करता येतं.
इच्छापत्रामध्ये बदल करायचा म्हणजे नेमकं काय करायचं?
आता नवीन ichhapatra करायचं म्हणजे नेमकं काय करायचं, तर काय होतं, आता एखाद्या गोष्टीत किंवा एखाद्या परिस्थितीमध्ये बदल होते. जसं की आता एखाद्या मुलाच्या नावाने एखादी प्रॉपर्टी केली आणि दुर्दैवाने त्याचा मृत्यू झाला किंवा त्याच्यामध्ये प्रॉपर्टी सांभाळण्याची असमर्थता आली किंवा काही कारणामुळे मुलांच्यात आणि पालकांमध्ये वाद झाले, तर अशा पद्धतीच्या वेळेस अशा घटनांमुळे आपल्याला ते will बदलता येतं.
हं. हं. हं.
नवीन will जेव्हा आपण करू तेव्हा मी म्हटलं तसं की ही तर सगळी काळजी घेणारच आहोत आपण, पण अशा काही गोष्टी होतात. आता सांपत्तिक काही बदल होतात, म्हणजे आता एखादी आणखीन एक नवीन प्रॉपर्टी घेतली किंवा एखादी प्रॉपर्टी विकली तर ऑब्व्हियसली त्याच्यासाठी नवीन will करायला पाहिजे.
हं.
किंवा आता कधी कधी होतं की रिमॅरेज करतो आपण, द्वितीय लग्न करा, काही कारणामुळे घडलं जातं, तर मग पहिलं ichhapatra जर त्यासाठी केलं असेल तर ते रद्द करून दुसरं करायला लागतं.
हं. बरं. हो. हं.
आता कधी कधी काय होतं की अख्खं हे ichhapatra बदलायचं का, की एखादी मिळकत घेतलेली आहे तर मग अख्खं बदलायचं का, तर त्याची गरज नाहीये.
हं, हं. ओके.
तर त्याच्यासाठी अजून एक प्रोव्हिजन आहे की ज्याला आम्ही सप्लिमेंटरी डीड म्हणू किंवा ज्याला आमच्या भाषेमध्ये कोडीसील म्हणतात.
हं. बरं.
तर ह्याच्यामध्ये मूळ ichhapatra तसंच ठेवायचं आहे आणि त्याच्याबरोबर एक सप्लिमेंटरी कोडीसील करायचं आहे.
ओके.
त्याच्यामध्ये हा उल्लेख करायचा आहे की माझं मूळ जे ichhapatra आहे त्याची तारीख ही ही आहे आणि त्याच्याबरोबर हे सपोर्टिव्ह मी करत आहे, त्याचं कारण काय, म्हणजे मी ही प्रॉपर्टी विकलेली आहे आणि ती आता माझी नसल्यामुळे मला ह्याच्यामध्ये बदल करायचा आहे.
हं. हं, हं. बरं.
किंवा आता एखादा मजकूर मागच्या वेळेस आपल्याला लिहायचा राहिलेला आहे बाबा आणि हा खूप महत्वाचा आहे पुढच्या दृष्टीने भविष्यात, तर तो आपण त्याच्यामध्ये लिहू शकतो.
हं. बरोबर. हं, हं. ॲड करता येईल त्याच्यात.
त्याच्यामुळे दरवेळेस असं नाहीये की ichhapatra पूर्णच बदललं पाहिजे, तुम्ही सप्लिमेंटरी डीड तुम्ही करू शकता, म्हणजे कोडीसील करू शकता थोडक्यात.
हं. ओके. बरोबर. तर ichhapatra तयार करताना साधारण किती खर्च येतो आणि स्टॅम्प ड्युटी वगैरे भरावी लागते का त्यासाठी?
हा पण एक खूप महत्वाचा चर्चेचाच विषय आहे की बरेच वेळा लोकांना असं वाटतं की एखादी आता मिळकत आपल्याला द्यायची आहे आपल्या मुलांना किंवा काय, तर त्याच्यासाठी ह्यूज स्टॅम्प ड्युटी भरायला लागते.
हं.
तर हे एकमेव असं दस्ता आहे की ज्याला स्टॅम्प ड्युटी माफ आहे, ज्याला स्टॅम्प ड्युटी एकही रुपया भरावी लागत नाही.
बर. ओके.
तुम्ही नोटराईज करायचं झालं तरी सुद्धा किंवा तुम्ही रजिस्टर करायचं झालं तरी सुद्धा. म्हणजे आता तुम्ही एक Will केलेलं आहे 10 वर्षापूर्वी आणि तुम्हाला आता नवीन Will परत रजिस्टर करायचंय तरी सुद्धा तुम्हाला कुठल्याही प्रकारचं स्टॅम्प ड्युटी लागत नाही. हे खूप मोठं वैशिष्ट्य इच्छापत्राचं आहे.
ओके. हो, खरंय खरंय.
सो मला तर असं म्हणजे नेहमी मी म्हणते की तुम्ही पैन पै करून कमवता, तर मग इच्छापत्र करण्यासाठी किंवा हा छोटासा खर्च करण्यासाठी तुम्ही मागे पुढे पाहू नका.
हम्म. हम्म.
तुम्ही तो खर्च नक्की करा. कारण का तर आपली सिक्युरिटी जास्त महत्वाची आहे.
बरं.
कारण आपल्या मुलांना आपली मिळकत जी आहे तर ती विनासायास जर पोचवायची असेल तर इच्छापत्र करताना जो काही किरकोळ खर्च आहे तर तो नक्की करावा, कारण याला स्टॅम्प ड्युटी जी आहे तर ती लागत नाही.
हम्म. ओके. तर इच्छापत्रासाठी काही अजून काही महत्त्वाच्या गोष्टी आहेत का, जसं की साक्षीदार वगैरे आणि काही सर्टिफिकेट?
हो हो, नक्कीच. मग अशी मी बोलता बोलता साक्षीदारांचा उल्लेख केला की 2 साक्षीदार असावेत की जे वय वर्ष 18 पूर्ण असावेत.
हम्म.
तर याच्यामध्ये महत्वाची गोष्ट काय आहे की जसं लोकांना वाटतं की आता आपण साक्षीदारांना बोलवलं तर त्यांना इच्छापत्रामधलं सगळं वाचून दाखवायला पाहिजे का, तर इच्छापत्रामधले जे कंटेंट्स आहेत तर ते साक्षीदारांनी वाचायला दिलेच पाहिजेत असं नाही. दुसरी गोष्ट, लाभार्थी असता कामा नये. साक्षीदार हा जर लाभार्थी असेल तर तो साक्षीदार फुटण्याची शक्यता असते.
हम्म. हम्म.
मी जसं महत्वाचं म्हटलं की एखाद्या वेळेस जर कोर्टामध्ये चॅलेंज केलं गेलं तर ह्या चॅलेंज केल्यानंतर साक्षीदारांना तिथे कोर्टामध्ये बोलवलं जातं, त्यामुळे त्याचं महत्व वेगळं आहे.
बरं. हम्म. हम्म.
दुसरी गोष्ट मी म्हटलं तसं हाताने जर तुम्ही केलं किंवा तुम्ही नोटराईज केलं, रजिस्टर केलं तरी सुद्धा डॉक्टरांचं सर्टिफिकेट हे खूप मॅन्डेटरी आहे.
हम्म. हम्म.
अजून एक मी म्हटलं मगाशी खूप मोठी प्रोव्हिजन आहे की हे आपल्याला परत परत बदलता येतं, त्याच्यामुळे खूप चांगली गोष्ट आहे की आता काही कारणामुळे समजा जॉईंट Will असेल तर जॉईंट Will म्हणजे काय, तर नवरा बायकोंचं Will आहे, त्यांनी ते रजिस्टर केलेलं आहे, पण दुर्दैवाने दोघांपैकी एकाचा जर मृत्यू झाला तर काय, असा प्रश्न बरेच वेळा लोक विचारतात.
हो. हम्म. ओके. एकत्र करताय. हम्म. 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 हो हो.
तर अशा पद्धतीचं केलेलं जॉईंट Will सुद्धा तुम्हाला बदलता येतं. त्याच्यामध्ये ती जशी कायद्यांनी चांगली प्रोव्हिजन केलेली आहे त्याच्यामध्ये तुम्ही नमूद करू शकता की ह्या दोघांपैकी एक जर व्यक्ती हयात राहिली आणि एखादी व्यक्ती जर मयत पावली तर याच्यामध्ये मागे राहणाऱ्या व्यक्तीला हे इच्छापत्र बदलण्याचे कायदेशीर हक्क आहेत, असं सुद्धा नमूद करा, म्हणजे मग पुढे काही भविष्यात अडचणी येणार नाहीत.
हम्म. बरं, फारच चांगली सुखकर.
आणि खूप चांगली तरतूद आहे कायद्यामध्ये.
हा, खरंय.
आणि हे पण लोकांना माहिती नसतं, त्यांना असं वाटतं आता जॉईंट Will केलं आता हे परमनंट आहे, तर तसं काही नाही, हे सुद्धा बदलता येतं.
हम्म. बदलता नाही येत. हा. ओके.
अजून एक महत्वाची बाब तुम्हाला सांगते की आता कधी कधी अशी परिस्थिती येते की एखादा एक्झिक्युटर नेमायला लागतो, ज्याला आम्ही मराठीमध्ये व्यवस्थापक म्हणतो.
हम्म. बर.
तर एक्झिक्युटर म्हणजे एखादी व्यक्ती की जी त्या व्यक्तीच्या मृत्यूनंतर ते Will execute करण्याचा तिला अधिकार आहे आणि त्या व्यक्तीचा तुम्ही एक्झिक्युशन म्हणून तुम्ही त्याला वापरू शकता.
बर.
त्या व्यक्तीला व्यवस्थित विचारायचं, त्याचं नाव घालायचं आणि त्या व्यक्तीची जर संमती असेल तर तुम्ही एक्झिक्युटर म्हणून त्यांना नेमू शकता.
हम्म. ओके.
अशी एक नाही, तुम्ही 2, 3 कितीही व्यक्ती करू शकता.
करू शकतो. हो.
मगाशी मी ओझरता एक उल्लेख केला म्हणजे अवयवदान, हे सुद्धा आपण त्याच्यामध्ये लिहू शकतो.
हम्म.
आणि लिव्हिंग Will बद्दल मी एक छोटीशी माहिती देते.
आता जसं एखादीच व्यक्ती मागे राहिलेली असेल, तिचं मागे संगोपन करणारं कोणी नसेल किंवा कृत्रिमरित्या तिला व्हेंटिलेटरवरती ठेवायची वेळ आली किंवा उद्या ब्रेन डेड झाला, तर अशा परिस्थितीमध्ये काय करावं, किंवा ती व्यक्ती कोमात गेली तर अशा वेळेस लिव्हिंग will हा एक पर्याय आहे की ज्याच्यामध्ये त्या व्यक्तीनी असं काही घटना घडली तर हे सगळं काय डॉक्टरांच्या परमिशन किंवा इतर कुणाची परमिशन न घेता मला व्हेंटिलेटर लावायला नको किंवा मला काय कृत्रिमरित्या जगण्याचा पर्याय नको, असे सुद्धा तुम्ही करू शकता.
ओके.
आणि त्याच्यामुळे झालंय काय की आता जसं मी म्हटलं तसं की वृद्धाश्रमात किंवा उद्या काही अशी काही वेळ आली राहायची तर ते लिव्हिंग will हे सुद्धा तुम्हाला करता येतं. आणि आता तो खूप लोक विचार करतात आणि आग्रहाने करण्याचा प्रयत्न करतात, कारण आत्ताच आपण करोनाची सिच्युएशन जेव्हा बघितली तर तेव्हा खूप लोकांनी त्याची विचारणा केली होती की नक्की काय.
हो.
तर माझ्या पुस्तकामध्ये त्याचा एक फॉर्मॅट सुद्धा मी दिलेला आहे मुद्दामून लोकांना माहिती.
ओके. जर ichhapatra न करता एखाद्या व्यक्तीचे निधन झाले तर त्याच्या पश्चात त्याच्या संपत्तीचं काय होतं?
चांगला प्रश्न आहे, कारण <laughs> आता अशी परिस्थिती आहे की मी लोकांना जागरूकता या विषयावरती करतेच आहे, परंतु लोक कन्व्हिन्स होतात असं नाही आणि अजूनही आपल्या भारतामध्ये तेवढी जनजागृती नाही, त्याच्यामुळे असं होतच की ichhapatra न करताच मृत्यू झाला तर अर्थातच त्याच्यामध्ये भारतीय हिंदू वारसा कायद्यानुसार त्याचं विभाजन होतं, हे अगदी बरोबर आहे.
हो. नाही. निधन होणार.
परंतु मी आता मगाशी म्हटलं तसं की मिळकतीवरून मेजॉरिटी केसेस पेंडिंग आहेत कोर्टामध्ये किंवा वादविवाद होतात, तर हे वादविवाद जर टाळायचे असतील किंवा उद्या काही नातेसंबंधामधली कटुता असेल किंवा अजून काही गोष्टी घडतात आजूबाजूच्या परिस्थितीमुळे, तर त्यामुळे हे ichhapatra करणं फार सोपं राहील.
बरोबर.
आणि काय होतं की आपल्याच मुलांना विनासायास जर ती मिळकत पाहिजे असेल, मिळवून द्यायची असेल तर इच्छापत्राला दुसरा कुठलाही पर्याय असूच शकत नाही.
पर्याय नाही.
म्हणजे मी मगाशी म्हटलं तसं की ichhapatra हे जर तुम्ही करून ठेवलं तर तुमच्या मुलांना तर ते जाणारच आहे, पण वादविवाद, कोर्ट किंवा अजून पुढच्या पिढीलाही काही त्रास नको व्हायला हे जर करायचं असेल तर ichhapatra करून ठेवावं. पण अगदी वर्स्ट केसमध्ये नाही केलं तर त्याचं विभाजन हे हिंदू वारसा कायद्याप्रमाणे होतं.
तुमच्या आता पुस्तकाकडे. <laughs> सो तुमचं मागच्या वर्षी जे पुस्तक पब्लिश झालं तर त्याबद्दल काय सांगाल आपल्या प्रेक्षकांना?
ichhapatra ह्या विषयावरती मी मागच्या वर्षीच एक पुस्तक प्रकाशित केलेलं आहे. हे पुस्तक जे आहे तर त्याच्या पुस्तकाचं टायटलच ichhapatra ही काळाची गरज म्हणूनच केलं आहे. त्याचं कारण असं आहे की जसं मी म्हटलं तसं की ह्याच्याबद्दल अवेअरनेस नाहीये आणि तसं कायदा हा विषयावरती थोडासा वृक्ष विषय असल्यामुळे लोकांचा इंटरेस्ट नसतो आणि म्हणूनच सर्वसामान्य माणसाला पण कायदेशीर भाषेमध्ये ichhapatra म्हणजे नक्की काय, त्याच्यासाठी प्रोव्हिजन्स काय असतात, जसं मी म्हटलं तसं एक्झिक्युटर म्हणजे काय, त्याची गरज काय, साक्षीदार, डॉक्टरचं सर्टिफिकेट, नॉमिनेशन, अशा अनेक गोष्टी या पुस्तकामध्ये समाविष्ट केलेल्या आहेत. सो हे इच्छापत्रासाठी मी पुस्तक पब्लिश केलं मागच्या वर्षी आणि त्याला भरघोस प्रतिसादही मिळाला. आणि आता सांगायला खूप आनंद होतोय प्रिया की आता मी याच्यावरती 3 मला अवॉर्ड्स मिळाले. त्याच्यामधलं एक म्हणजे साहित्यरत्न पुरस्कार या पुस्तकासाठी मिळाला आणि हे पुस्तक लोकांनी आवर्जून वाचावं, त्याचे डिटेल्स बघावेत आणि सर्वसामान्य माणसांना अगदी सोप्या भाषेमध्ये ते लिहिल्यामुळे विषय खूप समजेल. आणि आत्ता त्याच्या नुकत्याच 1131 प्रतींची विक्री झालेली आहे.
अरे वा.
सो मला सांगायला खूप आनंद होतो की नक्की तुम्ही हे पुस्तक घेऊन वाचा.
आणि हे पुस्तक अमेझॉन आणि फ्लिपकार्टवर सुद्धा अवेलेबल आहे.
हो हो, हे पुस्तक अमेझॉन फ्लिपकार्टवरती सुद्धा उपलब्ध आहे. जर तुम्ही खूप जास्त एका वेळेस पुस्तके घेणार असाल तर नक्कीच आपण त्याच्यावरती काही सवलत देऊ आणि हे घरपोच सुद्धा तुम्हाला पुस्तक मिळू शकेल. सो नक्कीच मी रेकमेंड करेन की हे पुस्तक आवर्जून सगळ्यांनी वाचावं, ते संग्रही ठेवावं, आपल्या नातेवाईकांनाही याच्याबद्दल नक्की माहिती द्या. So thank you.
So आजच्या पॉडकास्टमध्ये I hope सगळ्या आपल्या प्रेक्षकांचे लीगल will बद्दलचे किंवा त्याचं महत्व, ते का केलं पाहिजे किंवा बाकीच्या सगळ्या ज्या गोष्टी असतात, साक्षीदार कोण लागतात, त्या सगळ्याची उत्तरं आपल्याला मिळाली असतील. तर thank you so much ma'am आजच्या एपिसोडमध्ये आल्याबद्दल आणि छान इन्फॉर्मेशन अगदी डिटेलमध्ये आपला आजचा पॉडकास्ट झाला, तर त्याबद्दल खूप खूप धन्यवाद.
Thank you. आणि तुम्ही पण मला इथे बोलवलं आणि छान प्रश्न विचारलेत, कारण काय आहे की मी म्हटलं तसं की मलाही या विषयावरती माहिती द्यायची आहे, बोलायचं आहे, लोकांना जनजागृती निर्माण करायची आहे. सो तुम्ही पण हा विषय घेतल्याबद्दल, मला इथे बोलवल्याबद्दल मी तुमचंही मनापासून आभार मानते. Thank you so much. Thank you.
तुम्हाला आजचा एपिसोड कसा वाटला त्याबद्दल डिटेलमध्ये कमेंट्समध्ये नक्की कळवा आणि मॅडमचे सगळे डिटेल्स मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये सुद्धा देते. सो will संबंधी काही तुमच्या काही रिक्वायरमेंट्स असतील तर नक्की त्यांना तुम्ही कॉल करा.
नक्की thank you.
Thank you so much.